नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. गरीब तरुणाची मोफत शस्त्रक्रिया, डॉक्टर नारायण सोनवणे यांची माणुसकीची किमया. नाशिक येथील डॉक्टर नारायण सोनवणे यांनी आराई गावातील हिरामन हळदे या गरीब आदिवासी तरुणाचा लहान मेंदूजवळील ब्रेन ट्यूमरचे ऑपरेशन मोफत करून त्याला जीवदान दिलं आहे. हळदे कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत असल्याने त्यांना हे ऑपरेशन करणं शक्य नव्हतं. त्यामुळे आराई गावाचे सरपंच दिलीप सोनवणे यांनी पुढाकार घेऊन डॉक्टरांशी संपर्क साधला. हळदे यांची तपासणी करून डॉक्टर सोनवणे यांनी त्याच्यावर शस्त्रक्रिया करून संपूर्ण उपचार हे स्वखर्चाने केले. त्यांच्या या मदतीमुळे आराई गावकऱ्यांनी डॉक्टर सोनवणे यांचे आभार मानून त्यांचे कौतुक केले आहे. प्रखर न्यूजसाठी आराईहून कैलास पवार.
काय नाव भाऊ तुझं?
हिरामन गुलाब हळदे.
राहणार?
आराई.
आराई. आराई. काय व्यवसाय काय करतो?
व्यवसाय काय, शेती काम फक्त.
शेती काम, मजुरी. मजुरी.
मजुरी लागलं.
काय तुला काय आजार झाला होता नेमका?
ते गाठ झाली.
मेंदूला?
हा, मेंदूला.
हो. मग मग कुठे दाखवलं होतं?
पहिलं सटाणाला दाखवलं.
हा, मग काय सांगितलं डॉक्टरांनी?
सटाणातून ते म्हणे 50 ते 60 हजार रुपये खर्च येईल बुवा असं सांगितलं.
हो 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 मग?
मग दिलीप बाप्पा सरपंच.
हा, आपल्या आराईचे.
आराईचे.
हा.
मग ते मग त्यांना विचारलं असं असं आहे बुवा.
हा हा त्यांना तुझी समस्या सांगितली.
हा.
हा.
हा, मग ते म्हणत होते चाल बुवा नाशिकला. ते हा.
नाशिकला घेऊन गेले तुला?
हा.
कोणाकडे?
नारायण दादा डॉक्टर सोनवणे.
नारायण सोनजी सोनवणे, सटाण्याचे, आपले आरायचे.
हा, आरायचे.
हा हा, त्यांच्याकडे नेलं.
हा, त्यांच्याकडे नेलं.
मग कसं तुझी इथं परिस्थिती गरिबीची?
पैसे नव्हते माझ्याकडे, काही नव्हते.
हा हा हा
मग आप्पान त्यांनी सांगितलं बा एकदम गरीब परिस्थिती चांगली.
हा हा हा
मग त्यांनी फ्रीमध्ये करून दिलं आपलं ऑपरेशन.
मोफत करून दिलं, कुठल्याही योजनेचा लाभ न घेता स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये करून दिलं.
एकदम मोफत. हा. हा.
अरे, दिलीप आप्पांकडून लागला आणि नारायण दादांनी मनपूर्वक ते करायची तयारी दाखवली.
ते हा, दिलीप आप्पान त्यांचं. हा, त्यांना दोघांना मिळून सहकार्य केलं.
अरे वा वा. मग तुला काय वाटतं याच्यातून आपांच्या कार्याबद्दल?
एकदम चांगलं वाटलं मला पण.
नारायण दादा यांचं?
दोघांचं ते एकदम काय बा माझी परिस्थिती त्याच्यामुळे.
म्हणजे तुझ्या आयुष्यात मोठं संकट आलं होतं, त्याचं निवारण झालं.
हा, त्याच्यामुळे त्यांनी चांगलं केलं माझं.
हा नारायण दादा आणि आपांबद्दल तुला
एकदम सहकार्य माझं एकदम चांगलं केलं बा त्यांना दोघांना.
चांगलं चांगलं, त्यांचा तू आभार मानले.
आभार मानलो मी त्याच्यामुळे.
चालेल चालेल, धन्यवाद. आमच्या प्रखर न्यूजकडून तुला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. लवकर चांगला हो असंच आम्ही अपेक्षा परमेश्वराजवळ करतो.
हा.
आणि आप्पांचे आणि नारायणदादांचे आम्ही स्वतः ऋणी आहेत. अशा सामाजिक कार्याबद्दल त्यांनी सतत असं काहीतरी योगदान करावं ही आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
हा. असं.
धन्यवाद.